कोणत्याही पक्षाची किंवा नेत्याची प्रतिमा असो किंवा त्याची जनमानसात कशी चर्चा व्हावी यासाठी नाना प्रकारचे प्रयत्न नेते किंवा पक्ष करताना दिसत असतात. मग त्या पक्षाची ब्रीदवाक्य असो किंवा त्यांच्या घोषणा याची चर्चा लोकांनी कशी करावी याची रणनीती ठरवली जाते. यातच आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं देशातील प्रसिद्ध निवडणूक राजकीय रणनीतिकार naresh arora यांना आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर पाचारण केलंय. शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांनी आपल्या आमदारांना सोबत घेऊन भाजपसोबत घरोबा केला. लोकसभा निवडणुकीत म्हणावं तसं यश अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळवता आलं नाही. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना बारामतीतल्या होम ग्राउंडवर पराभव पत्करावा लागला. तसेच त्यांच्या पक्षाला अपेक्षित अशा जागाही महायुतीमध्ये लढायला मिळाल्या नसल्याचं पाहायला मिळालं होतं. मुंबईत सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटानं त्यांच्या सर्व आमदारांच्या उपस्थितीत बैठक घेतली आणि राज्यात आगामी तीन महिन्यांमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा केली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष ajit pawar यांच्यासह पक्षाच्या पहिल्या फळीतील नेत्यांसह सर्व प्रमुख नेते, आमदार, खासदार यावेळी उपस्थित होते. विशेष म्हणजे ajit pawar गटानं महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी naresh arora यांना निवडणूक रणनीतिकार म्हणून निवडलंय. naresh arora नक्की कोण आहेत? तर पंजाबमधील अमृतसर येथे राहणारे naresh arora हे डिजिटल मार्केटिंगचे अनुभवी आहेत. डिझाईन बॉक्स डॉट कॉम ही निवडणूक व्यवस्थापन करणारी त्यांची कंपनी आहे. गेल्या सात वर्षापासून ते निवडणूक व्यवस्थापनाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. प्रसिद्धीच्या झोतात न राहता पडद्यामागे काम करण्यावर त्यांचा विश्वास आहे. naresh arora यांनी राजस्थानमध्ये अशोक गहलोत यांच्यासोबत काँग्रेसचं काम केलंय. त्यांनी कर्नाटक निवडणुकीतील काँग्रेसच्या प्रचाराचे देखील व्यवस्थापन केलेले आहे. अरोरा यांनी राहुल गांधींच्या bharat jodo यात्रेदरम्यान पहिल्या टप्प्यातील भागाचं काम देखील पाहिलंय. तसेच अरोरांनी कर्नाटकात एकशे चाळीस जागा मिळवण्याचा दावा केला होता. कर्नाटक निकालानंतर काँग्रेस पक्षाला एकशे पस्तीस जागा मिळाल्या. naresh arora यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाच्या आमदारांना संबोधित करताना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचं ब्रँडिंग आणि रणनीती कशी असेल याची माहिती दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात अर्थमंत्री ajit pawar यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये सरकारने जाहीर केलेल्या सर्व लोकप्रिय योजनांचा प्रचार करणाऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी पक्षाने नव्वद दिवसांची योजना आखली आहे. तसेच नुकतंच दादाचा वादा या टॅगलाईन खाली अजित पवारांनी आपण दिलेला शब्द पाळतो असं म्हटलंय. तसेच आपण राजकारण करणारा नाही तर काम करणारा माणूस आहोत असं प्रचारावेळी सुद्धा सांगितलं होतं. तसेच अजित पवारांच्या आमदारांनी एकत्रित siddhivinayak दर्शनाला जाणं देखील रणनीतीचा भाग असल्याचं बोललं जातंय. अजित पवार यांच्या ब्रँडिंगसाठी आणि लोकसभेतील पराभवानंतर पक्षाचा मेकओव्हर व्यवस्थित व्हावा यासाठी लक्ष दिलं जातंय. अजित पवारांची प्रशासनावर पकड, दिलेला शब्द पाळणारा नेता आणि दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करणं, पक्ष केडरसाठी उपलब्ध राहणं आणि सर्वत्र काम करणं यांसारख्या ताकदीचा प्रचार करणं हाच आता रणनीतीचा भाग आहे. तसेच आमदारांना विरोधकांच्या खोट्या कथनकाच्या फंदात न पडण्यास सांगण्यात आलंय. याऐवजी सरकारनं सादर केलेल्या योजनांची अंमलबजावणी आणि प्रचार करण्याच्या दिशेने काम करा आणि केवळ विकासाच्या अजेंड्यावर लक्ष केंद्रित करा असा कानमंत्र आमदारांना या बैठकीमध्ये देण्यात आला होता. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.